नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथे एका महिन्यापासून पाणी टंचाई निर्माण होऊन पाण्याची तीव्रता दिवसागणिक वाढत असताना पाणी टंचाई जाणवायला लागली आहे. महिलांना हंडाभर पाण्यासाठी जीवाचं रान करावं लागतंय, कारण लोहारा येथील नवीन पुलाचे काम मागील 4 वर्षांपासून कासव गतीने चालू आहे. त्यामुळे मन नदी पूर्ण कोरडी झाली आहे. तर या पुलाचं बांधकाम कासव गतीने चालू असून अकोला प्रशासनाला व येथील खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य यांनी याकडे लक्ष द्यावे. तसेच अकोल्यातील कोणत्याही राजकीय प्रतिनिधींनी यांनी लक्ष देत नसल्यानं येथील नागरिकांचं म्हणणं असून संबंधित ठेकेदार यांनी मनमानी करून काम करीत आहेत. यावर्षी पुलाचं बांधकाम पूर्ण करण्यासाठी अकोला प्रशासन यांनी याकडे लक्ष देऊन पूर्ण करण्याचे आदेश ठेकेदार यांना द्यावे, असंही नागरिकांचं म्हणणं आहे. प्रतिनिधी संतोष मोरे, DNA Marathi, Akola.
शहराच्या इतिहासात प्रथमच नगर शहरातील DP रस्त्यांसाठी म्हणजेच फेज 1 साठी 150 कोटी मंजूर. विकासाचे व्हिजन समोर ठेवूनच अखंडपणे माझे कार्य सुरू आहे. प्रामाणिक प्रयत्नांना शासनाकडून आणि जनतेकडून मिळणारी साथ यामुळे हे भरीव कार्य होत आहे. आपल्या शहरातील रस्ते म्हणजे आपल्या प्रगतीच्या वाहिन्या आहेत. आपलं शहर बदलत आहे. बदलत्या इतिहासाचे आपण सर्व साक्षीदार आहोत. यापुढेही हे विकास कार्य सातत्याने सुरूच राहील. धन्यवाद. आपलाच संग्राम जगताप.